नमस्कार, आज आपण करणार आहोत पापलेट थाळी, म्हणजे पापलेट करी करणार आहोत, पापलेट तवा फ्राय आणि केळीच्या पानात वाफवलेलं पापलेट. आता आपल्याकडे हे चार पापलेट आहेत, हे मी स्वच्छ धुवून घेतलेत. हा डोक्याकडचा भाग काढून ठेवला आहे, त्याचा आपण सार करणार आहोत. आणि हे चार पापलेट आपण एक वाफवायचं आणि बाकीचे फ्राय करायचे आहेत. सगळ्यात आधी आपल्याला माशांना व्यवस्थित चिरा द्यायचे आहेत, म्हणजे आतपर्यंत मीठ मसाला वगैरे लागेल अशा प्रकारे खोलवर चीर द्यायची. आता आपल्या चारही पापलेटना अशा प्रकारे चिरा देऊन झालेल्या आहेत. आता हळद, मीठ आणि लिंबाचा रस लावून ह्याला पहिलं मॅरिनेशन करायला ठेवायचं आहे. व्यवस्थित हळद, मीठ आणि लिंबाचा रस आतपर्यंत लावून घ्यायचा आणि पंधरा मिनिटं बाजूला ठेवून द्यायचं आणि तोपर्यंत आपल्याला हिरवा मसाला वाटून घ्यायचा आहे. आता आपलं लिंबाचा रस, हळद आणि मीठ पापलेटनं लावून झालेलं आहे. तर आता आपण हे बाजूला ठेवूया आणि पापलेटमध्ये भरायला आपल्याला एक हिरवा मसाला करायला लागेल. त्यासाठी मी इथे घेतले आहेत थोड्या लसूण पाकळ्या, आलं घेतलं आहे, हिरव्या मिरच्या आणि कोथिंबीर. हे मी आता मिक्सरला लावून घेते. इथे मी तिखट मिरच्या वापरते म्हणून थोडीशी चिंच पण टाकणार आहे, म्हणजे छान आंबट तिखट चव येते. आता हे चिंच टाकून मी परत वाटणार आहे. ग्रीन चटणी तयार आहे. आता ही आपल्याला पापलेटला व्यवस्थित लावून घ्यायची आहे. हिरव्या वाटणामध्ये मी थोडंसंच मीठ टाकलं आहे. मीठ कमी वापरायचं कारण आपण आधी माशांना लावलं आहे. असा चारही पापलेटमध्ये आपण मसाला भरून घेऊया. पापलेटमध्ये ओमेगा थ्री फॅटी ॲसिड्स जास्त असतात आणि लो कॅलरी फॅट्स असतात आणि व्हायटॅमिन्स आणि मिनरल्सही जास्त भरपूर प्रमाणात असतात. मुख्य म्हणजे पचायला सोपं असतं. हा मसाला आपण असा व्यवस्थित सगळ्या माशांना लावून घेऊया. हे पहा, आता आपलं झालेलं आहे. हे मॅरिनेट करायला ठेवून देऊया आणि साराची तयारी करूया. आता आपण डोक्याकडचा भाग आहे त्याला मीठ आणि हळद लावून ठेवून देऊ. तोपर्यंत आपण चटणीची तयारी करू. अर्धा ओला नारळ किसून ठेवला आहे आणि हे सार आपण कैरी टाकून करणार आहोत, त्यामुळे कैरीचे तुकडे करून घेतलेत. कैरीचा आंबटपणा थोडा पाहायचा आणि त्यानुसार कैरी कमी जास्त करून घ्यायची. छोटासा कांदा कापून टाकते आणि एक चमचा धणे पावडर आणि माझ्याकडे बेडगी मिरचीची पावडर केलेली आहे ती मी एक ते दीड चमचा घेते.
ह्यात आपण चार पाच लसणाच्या पाकळ्या टाकणार आहोत आणि अर्धा चमचा हळद आणि थोडीशी कोथिंबीरही टाकणार आहे. आत्ता मी यात एक टोमॅटो चिरून टाकते. मी पापलेटचं किंवा मांदेलीचं कोलंबीचं सार असेल तरच टोमॅटो टाकते. आणि आता हे सर्व मी बारीक वाटून घेणार आहे. आपलं साराचं वाटण वाटून झालेलं आहे. आता फोडणीची तयारी. गॅसवर एका भांड्यामध्ये तेल तापत ठेवलं आहे, त्यात तीन चार लसणाच्या पाकळ्या टाकून फोडणी दिली आहे. आता वर साराची चटणी टाकणार आहे आणि मिक्सर धुवून थोडंसं पाणी टाकायचं आहे. इथे आपल्याला किती वाट्या सार करायचं आहे त्या अंदाजाने पाणी टाकून सार पातळ करून घ्यायचं. आत्ता आपल्याला चवीपुरतं मीठ टाकायचं आहे. आपण आधी माशालाही मीठ लावलं आहे, त्यामुळे मीठ बघूनच टाकायचं. आत्ता याला कड यायला लागलाय, तर यात गॅस कमी करून मासे घालायचे आहेत. गॅस कमीच ठेवायचा कारण मासे पटकन शिजतात. आणि आता मासे टाकल्यानंतर हे ढवळायचं नाहीये. आता याला आणखी एक कड आला की आपला गॅस बंद करायचा आहे. आता हे आपलं सार होत आलेलं आहे, तर हे झाकून ठेवू आणि आपण मच्छी फ्राय करायला घेऊ. इथे मी माशांना लावायला अर्धी वाटी रवा आणि अर्धी वाटी तांदळाचं पीठ घेतलंय, अर्धा चमचा लाल मिरची पावडर आणि अर्धा चमचा मीठ घेतलंय. मीठ, मसाला आणि तांदळाची पिठी वगैरे व्यवस्थित मिक्स करून घ्यायची आणि याच्यामध्ये पापलेट घोळून तव्यावर तळायला टाकायचं आहे. तेल कमीच घ्यायचं आणि आपल्याला हे शॅलो फ्राय करायचं आहे. मी दोन तव्यांवर दोन पापलेट भाजायला ठेवलेत. हे दोन्ही बाजूनी व्यवस्थित खरपूस भाजून घ्यायचेत. पहा, एकदम छान झालंय. असे आपले तिन्ही पापलेट आता फ्राय करून झालेले आहेत. आजकाल डाएट कॉन्शियस लोकांना असं तळलेले पापलेट नको असतात आणि हाय कोलेस्ट्रॉलवाल्यांनाही खायचे नसतात, म्हणून आता आपण एक केळीच्या पानामध्ये वाफवलेलं पापलेट करणार आहोत. हे केळीचं पान गॅसच्या फ्लेमवर असं पकडून थोडंसं नरम करून घ्यायचं आहे. इथे मी गॅसवर स्टीमर ठेवला आहे पाणी भरून. आता केळीच्या पानामध्ये आपल्याला हे पापलेट एक ठेवायचं आहे.
दोन्ही बाजूला मसाला वगैरे व्यवस्थित लावून आणि आता याची घडी घालून घ्यायची. आता हे आपण टूथपिकच्या साहाय्याने बंद करून घेऊया. तुम्हाला जर वाटल्यास धाग्याने बांधलं तरीही चालतं. हे आता बंद करून झालेलं आहे. आपण आता हे स्टीमरमध्ये उकडायला ठेवूया. सात ते आठ मिनिटं उकडलं तरी बस आहे, कारण मासे लगेच शिजतात. डाएट करणाऱ्यांसाठी किंवा हाय कोलेस्ट्रॉल असणाऱ्यांसाठी असे उकडलेले मासे खाणं चांगलं असतं आणि पापलेटमध्ये तसेही जास्त प्रोटीन्स असतात, म्हणून हे हेल्दी पण असतात. सात आठ मिनिटानंतर आता आपण हे काढून घेऊया. हे गरम आहे, गरम गरमच उघडून पाहू. उकडलेल्या पापलेटला आपण लावलेले मसाले व्यवस्थित लागतात, त्यामुळे पापलेटही छान होत लागतं चवीला. चला आता आपण जेवायला बसूया. पाहिलं का तुम्ही कशी वाटली माझी रेसिपी तुम्हाला? आणि आवडली असल्यास लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा. आणि तुम्ही कसं करता हेही मला कमेंट करून सांगा.